या बघ रात दाखवायला आल्यान झोपल्यान
सिलेंडर ना
उचलू. तर काय आपले देव आले आता आणि लगेच आता भगत पण येणार आणि आपण लगेच देव घ्यायला घेऊ. सगळे देव्या बसले देवाला. कवा कवा या या मेकअप बोलल्या पाहिजे पहिले. हा तू मोठी तू करते का त्या समजा बोलायचा लगेच बोलायचा लगेच त्यांना काय त्यांना मेकअप करा टाइम बाकी काही टाइम आहे. हळद लागली अंगाला. तर काहीच काय करता तुम्ही काय करता तुम्ही? हा आणि अजून अजून काय करतो बरं? ए ग ए ग शैलाबाई. तर काही आपण आता बघू शकता तुम्ही की इकडे पोपल्या मिरच्या लावल्या ना कारली भेंडी नाही गंठन आणि पुढचं काय यो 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 बघत वाटतं जसं काय इकडे बघ ना. हे तर काही हळदीचा कार्यक्रम झाला आता आणि आता बघू शकता तुम्ही की बघ दुसरा कार्यक्रम चालू झाला बघ सगळा. अरे एकच सांगा कुठेतरी.
बायकोचं पाय मागते बाल कोणते गल्या.
बन्सी ज्याला मेकअप करायला आणि यांच्या मागे लावल्या का काम करायला. जा परत याव पण नका जा बनशी हो. तर काही आमचे आचार्य सगळं सर्व आणि बघा इथे बनवायचं नाही बघ. काल बर्थडे बॉय आमचे पप्पूदा जिंदाबाद. एकच वादा गुरुदादा नाही का. तर हे काही गुड इव्हनिंग. आणि आता चालू हळद हळद घेऊन कोणीच हळद घेऊन जायला नाही. हे बघ कपडे बदलता हे सगळीकडे मेकअप वाले सगळ्या मेकअप वाले मेकअप वाल्या सगळा भरले बा मेकअप वाल्या सगळ्यांचा बाजार भरले. इकडे आणि पाहुणी सगळे आणि तिकडे घेतलं जेव्हा मनवाला व्हेज आणि ते घेतो पटकन तयार होऊन. हे घे वेदान हे माझा पण कार रे.
तर काही आम्हाला आता कोणी इचरी पण बघला ना, कोणीच इचरी ना आम्हाला भावचा ना. आम्ही चाललो हळद घेऊन आणि इकडे बघा आता आपले भगत पण आल्यात आणि त्याची सगळी तयारी चालू आहे. आणि आता देव खेळायला घेतील ना, या आता इकडे बसले ना. आलो आलो.
इथं वाटता येतील पण माझ्या चेहऱ्यावर सांगता इकडे बघ.
अरे बाबा, मी मानपाड्याशी आल्या का वाटतं तुम्हाला लगीन मूर्त लागला पाहिजे का? बहिणी पण मूर्तावर लगीन लावली ना बा. फायदा काय मूर्त मूर्त आयुष्यभर मूर्त करतो, कोणाला मूर्त करतो आपण? हा तुम्हाला आता सांगता वसारवाल्या आमचा लगीन बरं. हा का कवा लागला पाहिजे आपला लगीन? कवा लागला पाहिजे?
सातला सातला ना
हा अरे सातला कुठे लावतोय, साला लावा आपला लगीन.
चला.
मा चल काहीच बघू शकता तुम्ही सगळे आल्या नाही बघ आता करून घ्या ना तर उद्या वांदे होतील. तर बघू शकता सगळी तयारी होऊन आल्या. बसायला पटापट पटापट बाबांचा बसा लवकर चला, एवढ्यावर जायला पोच आपण. हे मागे या ना, कोण बसता अजून? तर गाईज निघालो आता. कोणी जायला नाही गाडी ते बघ दोन गाड्या आहेत ना, एक खाली अजून एक गाडी मागे आहे ना. एवढी आता सगळी बसल्या ना मी आणि येतो असते असे आम्ही निघतो आता इकडे वसारला. फोन आले कोण सारी दादाचा फोन आला, थांब आता.
हे परमनंट वर ना आलं जेवण जायला
मिठाई मिठाई लावू का साईडला? नको. हा गाईज बघा हिने खाला सगळा नाही, लिस्टीप गेली शेवटी, लिस्टीप गेली सगळी.
गुलाबी ना मीरा भाऊ गेले
मग तुला लागला खाऊ नको वेपर.
बघू
बघ बघ. तर काही नाश्ता झाला ना, काही निघतं पाणी पाणी येतं थंडायला, पाणी झाला नाश्ता झाला तर थंडायला ना.
थंडायला
तर शेवटी तुझा ना जेवण आपण जायचे ना परत उद्या पण जायचे तिला. बाय बाय इकडे अशी कर अशी कर अशी कर अशी कर.
असं कर, असा दोन बोट दाखव, अशी अशी दाखव.
बरं आमच्या दीदीला उद्या हे कोण
हाय काय बोल. हाय गाईस.
आहे काय बरं मिनीच बुटाला पडली सांग. आमच्या दीदीची बुटावर मिनीच पडली ना, मिनी तीन हजार घेतलेलं आहे. बोलाशी बोलायला काय त्याला बोल आहे काय मिनीच बुटाला पडली ना, मिनी तीन हजार घेतलेले यांचं आहे का. तर गाई ही छोटी करवली ही जरा माझ्या जाम भांडा चालता साखरपुड्याला नाही का. सगळे ब्लॉग बघता का तुम्ही? सगळे बघतात, आवडतात. बाबू रील्स बनवा का उद्या? कुठला कपडा घालणार तू? हा गुलाबी. मग गुलाबी साडी मी करू का पण नक्की आहे का रच्चे बाग. तर आम्ही गुलाबी साडी आहे ना तो करणार डाया.
पाच पराती गरजलो कोण्या स्वभागिना ज्याला नागायर कल्याणी जेऊनी कोण्या वारू यनी नागायर जात नागायर तोरे ना काली अनुनी मा देवी नागायर तोरे ना काली वागरवाना ते जरा तेरा सावत.
बोल बाय. ए, चला चला चल. अरे ही पण निघली लगेच.
आजपर्यंत नाही येणार आहे मी.
हा आज लगेच यायला निघले काही. तर गाईच आता झाली आमची हळद येऊन, आता आम्ही चाललो घरी, कारण आता जाऊन आपली कुठे कार्यक्रम दाखवू काय काय नाही. इथे मला आता ऑर्केस्ट्रा इथे. आता ही सगळी तयारी इथे केले. माझं पाहुणे मंडळी कोणी आली नाही. हरकत झाला. चला निघू आता आपण. कुठे जायचा?
सोनारपाडा.
तिकडे ती निघली घरी येते आपल्या बरोबर.
मग ती बघ ना, निघली ती बघ.
हा काय चालेल, चला निघू चला. हा तर काही हळद झाली आणि घरी निघालो आता. हळद पूर्ण झाली आणि मग ती गाडी एक भरली, पण गाडी गाडी भरली, दादा बसले, सगळे बसले मागे. आणि आता निघालो घरी, जस्ट घरी जातो आम्ही आता. उशीर पण भरपूर झाला. चला चला चला. रोड टू हेल. तर काही बघू शकता सगळी जेवून झोपली वाटतं. झोपला कोणी नाही ना?
नाही.
तर लांबचा प्रवास आहे ना आपला भरपूर. तर गाईज आपण आलो ना आता हळद घेऊन, कशी मजा एन्जॉय केली ना जाम.
हो.
हा किती नाचल्या गाडी बाबा. हा हो कला पुरं. चला मी पण आहो तुमच्या बरोबर. या चला आलो आम्ही हळद घेऊन. तर गाईज आलो आम्ही हळद घेऊन आणि घरी. आणि तो बघ तो नवरदेव बघतो बघा इथून. या नवरदेव बघतो बघा.
पन्नास घ्या, पन्नास घे. कती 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 वाट लावली यांची वाटत. वीस रुपयांनी स्वतः इथला आता करता वाट, यांचा करता पोळ. अरे पळू नको ना, आता करणार, आता करणार. या. चला या. करले ना बाबा. नाही नाही, ए जाई सकते. ए केस लय बघ आलावर. केस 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 पडतील बरं येऊ का? ए वजन जास्त. फुल ट्रॅफिक जाम झालंय. ए पिल्लू काय ब्लॉग नाच नाच ना नाच. कॅमेरावाला पण काढून माझा ब्लॉग चालू आहे. हा जेवला का तू?
काय जेवला तू? जेवला? ए, नाच नाच. काहीच ही आमचे भाऊजी आणि आमची वहिनी मानपाड्याची, त्यांचे भाऊ. अजून काय सांगू? काय सांगायचं सांग. नाची नाच घे, बोल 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 ना गाणी, मला गाणी बोलून दाखव. काय काय ना बोल ना. जेवली तू? हा, काय खाल्ला? हा खाल्ला कुठे? हा चल येते ना तू आता राशील ना मस्तीला तू नाचायला का आपल्या नाचाचा जाम आपण रील्स बनवा का मस्त. मला आता यांची झलक दिसताव नाही. ए साई, हो हो. अरे विशाल जेवला? जेवला का तू? जेवलो. जेवला तुम्ही? चला जेवा, चला पटापट चला. तर काही यांची हालत बघा यांची. ही या बघ, या आवरा, या या स्टार्टर बिटर या आवरा. इकडे बघा, हे बघ काय खाता बिचारा, कानाला खाता. आम्ही मटण खाऊन आलो.
बस बाय.
तर गाईज ही माझी स्वान भाई. कोण?
कोण? सोनू.
सोनबाई,
स्वान बाय स्वान.
सोनबाई.
आणि ती?
अं, ही माझी धारा फासणी. हे रील्स बनवले ना पटकन मराठी. इकडे बघ, ए बाबू, तुझे बेटी का काय माय माय आजा आजा. ओके, घे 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 घे.
ए हॅपी बर्थडे कर त्याला, हॅपी बर्थडे. ए इकडे बघा, ए ये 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 आम्हाला रील्स बनायची रील्स. कुठे फिरायला गेलती तू? फिरायला कुठे गेलती? हा ये दामन. या आहेत आपल्या नवरदेवाचे लंगोटी यार, चड्डी पासून बोड्डी पर्यंत एकत्र आहेत डायरेक्ट आहेत त्या, बरोबर ना?
हा, एक नंबर.
तुला ब्लॉग मध्ये येता ना यायले म्हणून प्रूफ तयार करील.
मी अजून येतो तुम्हाला का.
माझे घराला माझे मात्रे बाई ग दरबाऱ्या उठले सोंगरेला तिने घराचा कोली वाचा केला तिजोरा केले पाचवी कृष्णा बालुग पाचो महिन्याचा झाला पाचो महिन्याचा अरो करा करेत केले बालाला सहा महिने केले.
बघ ये ब ब अशी कर, ए ब ए ब अशी कर, अशी हा अशी कर. थांब थांब थांब, दिसे ना ब ब दिसच नाही. नाव घेऊला पोरी लाजू नको, लाजू नको पोरी लुसू नको. घ्या आता नाव. एक काम करा, आपण धवरा वांद्या धवरा नाव घ्यावं लागू.
तुझं नकला बघ कसा सजलाय, तुला आनंद मनान झालाय आज सणाचे दिसाला. तुझे हातान घालून हिरवा चुरा आपले लग्नाचे दिसाला. नवस करून देवाला न भरी कुंकू तुझे माथ्याला.
हा, इकडे इकडे.
जय जयकार, जय जयकार, जय जयकार. सगळी चालली घरा पटापट, एक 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 निघताय. कपडला हा. तर काही भरपूर भरपूर एन्जॉय केला आणि खरंच जाम मजा, एवढी मजा केली ना तर बेहिशोब. आम्ही हळद घेऊन गेलो, कारण हळद घेऊन जायला पण कोण नव्हता, तर मला जायला लागला आणि एवढी मजा केली ना खरंच. पण आमच्या आत्याचा जरा नर्वस आहेत, कारण प्रॉब्लेम आहे थोडा, म्हणून त्या नव्हत्या, म्हणून आम्हाला थोडा या केला असं वाटलं थोडा. पण त्या खरंच त्या नव्हत्या, त्या असल्या अजून मजा केला होत्या, पण त्यांना काही काही कारण त्यांना नाचायला नाही भेटला. पण खरं आत्याचा असेल ना आम्हाला काय अजून जाम मजा येते. आणि आता एवढं खरं थकलोय पण भरपूर. अरे पण नको मारू ना, हक चा हक पण नको पकडू जा. चला पटापट.
तर गाईच आज आलेले आहेत आपल्या माझ्या भावाचे सगळे वर्ग लंगोटी यार आल्यान. ल वर्ग मित्र लंगोटी यार बोललं तरी चालेल, कारण वर्ग मित्र आल्यान आणि ते तुम्हाला काहीतरी सांगू इच्छितात. बघा क- बोला आता अजून. तर काही एवढ्या हे आपला ब्लॉगचा एंड पण आता लगेच करा, करून घ्या लगेच. लाईक करा, शेअर करा. हा, आणि एवढ्या आम्ही ब्लॉगचा एंड करतो. बाय.